नमस्कार शेतकरी दादा, अं, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर अजित वाघ, राहणार आडगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
हां, ओके. कोणता मका लावलेला आहे?
आपला सन ॲग्री प्राईड प्राईड नावाची व्हरायटी सन ॲग्री कंपनीचा.
सन ॲग्री इंडस्ट्रीज छत्रपती संभाजीनगरचा प्राईड. एकदा मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर आहे.
शहाण्णव सदोतीस चोपन्न छत्तीस नव्याण्णव.
हां, बरं बरं बरं. अं, किती लावलेला आहे मका आपला?
आपला दहा बॅग आहे.
दहा बॅग. बरं बरं बरं. कधी लागवड केलेली आहे?
याची बावीस नोव्हेंबर.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो बघा, पूर्ण कंस एका लाईनवर आणि सहाव्या याच्यावर पूर्ण कंस आणि वरील हाईट बघा, एक समान तुरे, कोणता जास्त उंच नाही, कोणता कमी नाही, काही नाही काही नाही सर, म्हणजे भेसळ वगैरे अजिबात नाही.
काहीच नाही.
कधी बावीस नोव्हेंबरची लागवड आहे, दहा पॅकेट.
बावीस नोव्हेंबरची लागवड, दहा पॅकेट.
बरं बरं. सध्या आता दाणे लागलेले आहेत, काय दाणे संख्या?
दाणे लागलेले. दाणे उभी रांग आहे तरी सत्तेचाळीस ते एक्कावन्न आणि आडव्या रांगा अठरा अठरा वीस.
हां हां, अठरा ते वीस म्हणजे बरोबर आहे.
हां, गोल गोल.
हां हां, बरं बरं. आता तुम्ही किती किती वर्षापासून प्राईड लावताय?
तरी तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. काय खासियत वाटली?
खासियत एक सारखा आणि याच्यात भेसळ नाही आहे आणि कणीस सारखं लागतं एका रांगेत.
हम्म हम्म हम्म
सहाव्या बुट म्हणजे सहाव्या याच्यापासून बरोबर कणीस लागतं सहाव्या टिपऱ्यात
हम्म बरं बरं बरं. आता तुम्ही स्टार्टिंगला तिथं कणसाच्या वरचा भाग चाऱ्याला वापरला, म्हणजे आमचा प्राईड हा असा मक्का आहे की तो कणीस पकल्यानंतरही चारा हिरवागार राहतो.
वापरला. चारा हिरवागार हो केलाय.
तुम्ही सुरू केलेला आहे चारा, आता ते ते तुम्हाला शेतकरी बंधूंनो ते फोटो दाखवतो तुम्हाला मी, कारण ते स्टार्ट स्टार्टिंगला आहे.
हो,
ओके. आणि बाकी जो बाजूला मक्का लावलाय त्याला कोणता प्रॉब्लेम आलाय?
त्याला विल्डिंगचा प्रॉब्लेम आला.
अच्छा. आणि प्राईडला
प्राईडला अजून तरी काहीच नाही आहे. चार महिन्याचा होण्यात आला आहे आता.
विल्टिंग नाहीच आहे प्राईडला, म्हणजे ते लगेच लक्षात येऊन देतं शेतकरी म्हणून पूर्ण दाखवतो तुम्हाला, कुठेच तुम्हाला पान किंवा झाड असं वाळलेलं दिसणार नाही, विल्टिंगचा प्रॉब्लेम अजिबात नाही. मजबूत दांडा आहे आणि पूर्ण हिरवागार, म्हणजे कणीस पकल्यानंतरही आता बघा असं कुणी म्हणेल का आता कणीस पकलेला आहे आणि चारा हिरवागार आहे. बरं, काय उत्पन्न अपेक्षित काय आता?
तरी असं तरी आम्ही एकरी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत धरून या. हां,
दरवर्षीच काढता तुम्ही? बरं बरं बरं. यावर्षी चांगलं येईल त्यापेक्षाही, कारण मका यावर्षी सर्व वातावरण वगैरेही छान आहे आणि मला माझा एक अंदाज की पंचावन्नच्या पुढे जाईल, पन्नास पंचावन्नच्या.
चांगला येईल. हां,
बरं बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे का?
लावायला पाहिजे. चांगली व्हरायटी.
का
वेल्डिंग नाही आहे मेन म्हणजे आता सगळ्यात जास्त मक्या हामीचं पीक असताना त्यात वेल्डिंग जास्त येते.
यावर्षी विल्टिंग खूप आलेली आहे.
खूप भयानक प्रॉब्लेम वेल्डिंगचा.
हां,
तर वेल्डिंग या मक्याला तरी अजून दहा बॅगांमध्ये कुठं काही दिसली नाही मला. नाही, दुसऱ्या कंपनीच्या माझ्या टोटल सत्तर बॅग आहेत, त्याच्यात या दहा आहेत, दुसऱ्या साठ आहेत.
अजिबात नाहीच आहे. हां हां, अच्छा, म्हणजे
त्याच्यामधल्या माझ्या दोन ते तीन कंपन्यांना वेल्डिंगचा प्रॉब्लेम आला आहे. तीन तीन एकरच्या शेतांमधून दीड दीड दोन दोन एकर वेल्डिंग झालेला आहे.
अच्छा, ज्या टॉप मोस्ट व्हरायटी लावल्या त्याच.
तर याला आता हे तीन एकर इथं, तिकडं दोन एकर आहे, काहीच नाही, कुठंच काही वेल्डिंग नाही.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा. जे बाबा शेतकरी बंधूंनी बिंदास लावायला पाहिजे. आणि हे बघा आता तुम्हाला जवळून दाखवतो, पूर्ण एका एकाच रांगेत कणसांची, असं खाली वर किंवा हे हे झालं कणसांचं. आता तुऱ्याचं बघा, पूर्ण एका लाईनमध्ये. आता हे एकदम शेवटला आहेत आम्ही. तर त्यामुळे शेतकरी बंधूंनो, मका लावताना सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरचा प्राईड अवश्य लावावा. धन धन्यवाद.